नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत गावाकडच्या पद्धतीने एकदम झटपट तयार होणारी तव्यावरची टोमॅटोची चटणी. त्यासाठी तव्यावरती एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कांदा घालून छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे सर्व कांदाही छान परतवलेला आहे. यामध्ये बारीक केलेली मिरची घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मोठ्या साईजचे चार असे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, तेही यामध्ये घालून घेऊया. वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घालून छान असं मिक्स करून घेऊया आणि झटपट अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही या चटणीला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. धन्यवाद.